गडहिंग्लज तालुक्यातील हनिमनाळ इथं रेणुका मंदिराचा भव्य कलशारोहण सोहळा संपन्न. गावकऱ्यांच्या सहकार्यातून मंदिर जीर्णोद्धाराचं स्वप्न साकार. कलशारोहणासाठी सौंदत्ती आणि जोगळभावी इथून आणलं पवित्र जल. गडहिंग्लज तालुक्यातील हनिमनाळ येथील रेणुका मंदिराचा वास्तुशांती आणि कलशारोहण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या भव्य सोहळ्यात गावातील तसंच बाहेरगावातील देणगीदार, ग्रामस्थ आणि तरुण मंडळींनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. कळस पूजन नूलच्या श्री गुरुसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या हस्ते पार पडलं. वास्तुशांती आणि कलशारोहण विधी प्रख्यात पुजारी गिरीश कुलकर्णी यांनी संपन्न केलं. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये सरपंच विनाताई पाटील, उपसरपंच राजेंद्र चव्हाण, अमर नलवडे, रेणुका पुजारी, राजू मगदूम, भानुदास पाटील आणि शिवाका नाईक आदींचा समावेश होता. कलशारोहणासाठी सौंदत्ती येथील परशुराम कुंड आणि जोगळभावी इथून पवित्र जल आणण्यात आलं. या कार्यासाठी राजेंद्र चव्हाण, अभिजित कुलकर्णी, हेमंत राजमाने, प्रल्हाद मोरे, सचिन राजमाने आणि तमाना हिरेमठ यांनी विशेष मेहनत घेतली. मंदिर जीर्णोद्धारासाठी गावातील तसंच बाहेरगावातील देणगीदारांनी मोठ्या प्रमाणावर आर्थिक योगदान दिलं. देणगीदार, गवंडी कामगार, वाहन सेवा देणारे आणि विविध स्वरूपात मदत करणाऱ्या ग्रामस्थांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी गावातील तरुण मंडळींनी प्रसाद वाटप आणि इतर व्यवस्थापन मोठ्या प्रमाणावर सांभाळलं. रेणुका मंदिर जीर्णोद्धार समिती, देवस्थान कमिटी, ग्रामपंचायत आणि सेवा संस्थेच्या सहकार्यातून संपन्न झालेला हा सोहळा गावकऱ्यांसाठी विशेष प्रेरणादायक ठरलाय.